गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे सात वाजले. आता विनायक बघा वरण घ्यायला, विनायक वरण घेत आहे. आता वरण घेतो आणि जाऊ डायरेक्ट Jamprop. चला आपलं घर मित्रांनो. चला पकड रे कॅमेराचा, असं पकड.
डब्बे पे दोन्ही.
एक हातात डबे पकड ना बे. सुरू घ्या ब्रो. हो. कालच्या वेळेस थंडी कमी आहे का थोडी?
नाही, कमी आहे. काल लई होती हो ना,
नाही बे, थंडी आहे तरी
थोडीफारशी आहे.
अरे बापरे, थंडी आहे की बे.
देखो सूरज निकल गया,
सूरज
निकल गया.
अरे बा, हिंदीमध्ये ब्लॉग काढा म्हटलं होता बे आजचा मी.
हा
हिंदीमध्ये काढा म्हटलं, पण मला मराठीमध्ये सुरुवात केली पाहिजे, आज मराठीत करू, उद्या काढू हिंदीमध्ये.
बरं ठीक आहे.
थंडी तर वाजायली की बे. ए विंडा, ए विंडा तू मेरा अड्डा.
हम्म.
पिक्चर पाहायला जायचं मला पुष्पा रे.
आज जाऊ ना, ड्रेस घातले की वगैरे.
नाही रे ब्रो, होत नाही रे आपलं, होत नाही रे. अरे बाबा रे, थंडी रे, अरे बाप रे. ब्रो तू नहीं क्या,
हा, स्वामी समर्थ केंद्र आहे बा, पारायणची गर्दी चालू आहे.
तू क्या कर मालूम है क्या, तू सामान काढ. दूध नाही आणलं भाई, दूध आणलं.
हो भाई, ते बी नाही.
चावी घेऊन जा.
Jamprop उघडतो मी आता.
तर आता विनायक सामान काढते, आपण तोपर्यंत मंदिरात जाऊन. चला बेबी. स्वामी समर्थचे नियम, पहिले पाणी टाकायचं पायावरती असं आणि मग जायचं आतमध्ये. बघा आज पंगत आहे का हो? परवा आहे का? मला वाटलं आज आहे, वाटलं दत्त जयंती आहे ना आज. तिकडले आहे का? ओके. ब्लॅकी कुठे गेला की बा? मित्रांनो बेबी. चला मित्रांनो, आत्ता आम्ही आलो दर्शन करून, आता चाय करूया. अरे विनायक, दूध नाही आपल्याकडे भाई, दूध आण पटकन जाय. चला मित्रांनो चाय करूया, तुम्ही या चाय घ्यायला साठी. ये इकडे. आत्ता कसा आला भाई? कुठे गेलता बे तू? हा मंदिरात नाही गेलतो मी तुझ्यासाठी. अरे कुठे फिरायला तू? ए चालला का? अबे ते माझी गाडी आहे. अरे ए मार छी घाण कुठलं की बाई. ए ब्लॅकी तर मॅड आहे बा, कुठं बी काही करते बाई.
हवी किती संपंत आम्ही चालू आम्ही चालू.
राहू दे राहू दे राहू दे. ए पे थांब रे भाई. मित्रांनो, आता आपला ब्लॉ पेपर आला. मी म्हणू लागलो ब्लॉग आला म्हणून. पहिले आपण वाचूया काय म्हणतात ते राशी भविष्य, नंतर वाचूया आपण पेपर वाचूया पूर्ण. पूर्ण नाही म्हणजे शॉर्टकटमध्ये जे वाटलं ते वाचतो मी. मग सापडला. व्यवसायात नवीन करार मदार होतील. करार मदार म्हणजे काय माहीत नाही मला. जवळच्या लोकांच्या सहवासात याल. बरोबर आहे भाई, आपल्याला गावाला जायचं ना आता.
हम्म.
भेटीगाठी होऊन मन प्रसन्न होईल. ऑब्वियस आहे, सगळ्यांना भेटल्यावर चांगलं वाटते. हाती पैसा खेळता राहील. हाती पैसा तर नाही, हे पॉसिबल नाही भाई. मौज मजा करण्यासाठी वेळ मिळेल. <laughs> आवडते छंद जोपासण्यासाठी जोपासण्यासाठी छंद द्या, वेळ द्या. आर्थिक निर्णय सावधानपणे घ्या. आर्थिक पैसे असल्यावर माणूस आर्थिक निर्णय सावधानपणे, पैसेच नाही तर काय संबंध, ते दाखवा.
पैसे नाही आमच्याकडे काय.
हे हॅलो Yavatmal.
Next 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 next.
आता तुम्ही पेपर वाचतो मित्रांनो, तुम्ही थांबा सोबत माझ्या. हे बघा, हे आहे हॅलो यवतमाळ. याच्यातनी बातमी आली आहे का? याच्यावाली बातमी आली, कशा इन्स्टिट्यूटची बातमी आली. ब्राइट करिअर इंस्टीट्यूट अकेलो अकोला के टीचर, अकोला की शान, अकोला की रिजल्ट फैक्ट्री, जे डबल ई और नीट दोनों में समान रिजल्ट देने वाली विदर्भ की एकमात्र क्लास. मराठी पेपरामध्ये हिंदी बातमी आली भाई. <laughs> मराठी पेपरामध्ये हिंदी बातम्या कोण छापायला रे?
इंग्लिश मध्ये बातमी आली.
P W P W D वर ओढले न्यायालयाने ताशेरे. ताशेरे ओढले काय भाशेरे ओढले काय, काही फरक पडत नाही त्याला. हो की नाही विनायक?
हा.
घनकचरा देखरेख समिती नावापुरतीच. ते नावापुरतीच असते.
नाव कचरा दिसते रस्त्यावर.
<laughs> ते तर ते आहे, ते ते नावापुरते. ए बाय बाय. वन परिक्षेत्रात मौल्यवान खैर वृक्षांची अवैध तोड. म्हणजे पुष्पा पिक्चर पाहिले भाई लोक, आणि काही कोणती लाकडं, काही लाकडं विकायले भाई.
चंदन काळ चंदन.
अरे खतरनाक बातमी नाही का एखादी रे भाई? हे उमरखेडची बातमी आहे रे.
हा बोल.
उमरखेड येथे परभणी घटनेच्या निषेधार्थ रास्ता रोको. रोका भाई, रास्ता रोका तुम्ही, आम्ही बी तुम्हाला सपोर्ट करतो.
पोफायला जायचं आम्हाला उद्या.
लाडक्या भावाच्या बहिणीच्या पाठीशी राज्य सरकार उभे राहणार काय? प्रश्नार्थ चिन्ह.
तुझ्या बसव ना.
हे बघा सव्वा चार वाजले मित्रांनो. आता आम्ही आतमध्ये घ्यायलो, कारण की आता आम्हाला जायचं आहे पोफळीला. आज भावाची आज हळद आहे, उद्या लग्न आहे.
आणि आता हप्ताभर आपण गावीच जाणार, कारण की दोन लग्न आहे. एक लग्न पंधराचं आहे, एक लग्न वीसचं आहे. आता बघूया काय होते ते, तुम्हाला दाखवतो मी नक्की. चला तुम्हाला दाखवतो आता काय होते ते. मित्रांनो आत्ता पोहोचलो आपण घरी. आता आपण करूया जायची तयारी. तुम्हाला दाखवतो मी काय काय करतो, ठीक आहे. चला हे बघा मित्रांनो, मी काय काय तुम्हाला दाखवतो पॅक बॅग माझ्या बॅगेमध्ये. बघा, हे मी दोन कुर्ते घेतले, एक लग्नासाठी साक्षीच्या आणि एक शुभमच्या. हे आपल्या हळदीसाठी हे टी शर्ट काही, हे सोबत एक दोन शर्ट घेतो आणि आपला हे चष्मा गिश्मा घेतला सोबत. अजून शॉपिंग बाकीच आहे, ते कधी करतो की मला माहीत नाही मी शॉपिंग अजून. हे बघू तर आता समोर काय होते, ठीक आहे. तुम्हाला दाखवतो मी सगळं समोरचं.
जाऊया आता पोफाईला. हे बघा बॅग रेडी झाली. हे विकिदाची आहे, हे मामाची काही कपडे आहेत, हे माझी डुप्लिकेट आदिदासची बॅग आहे.
<laughs> चला मग जाऊया.
चला मग भेटूया आपण पोफाईला.
ओके ब्रो,
पोफाईला आता तिथे गेल्यानंतर भेटूया. चला.
ठीक आहे ब्रो. बंद केलं नाही. पोहोचलो मित्रांनो आता पोपाईला आपण घरी.
माझ्या मम्मीच्या माझ्या मम्मीची भेट घ्यायला म्हणा.
हे इथं मम्मी आपली
माझी मम्मी बसून आहे म्हणा इथं.
साक्षी साडी कोणत्या गोष्टीत नेसली?
माझी मम्मी बसून आहे म्हणा इथं.
आता इथंच बंद करतो आता, आहे ना ब्लॉग मी सध्या.
बंद कर.
हां, नवरी कुठे आहे?
ये का ये का साक्षी ये.
नवरी ते लई लांब आहे ते, जाऊ दे.
साक्षी लवकर ये. अगं ये ना, ये ना, पळत पळत ये. थांब रे, एक ब्लॉक म्हणतो.
चला मित्रांनो, आपण आता बघूया जेवायला काय ते.
बघा चटणी भात आहे, लाडू आहे, शेव आहे,
लाडू, भात, शेव, भाजी खायची का? भाजी खायची,
शेव, वरण,
वरण, भाजी सांगा मला, भाजी भाजी खायची.
वरण, भाजी खायची.
ओई
राहू दे, राहू दे, राहू दे.
उई.
हे गॅसवर कायची भाजी आहे? मेथीची का?
मेथीची.
मम्मीसाठी. अहो वांग्याची भाजी. अखे. चला आता मित्रांनो जेवता आपण आणि इथंच आता ब्लॉग संपवतो मी. जर तिकडे जर गेलो मी तर दाखवतो व्हिडिओ वगैरे, नाही जर गेलो तर मग जाऊ द्या, बघू तर एखादी क्लिप टाकतो इंस्टावर, इंस्टावर फॉलो करा. आणि जर तुम्ही इथपर्यंत बघितला असेल तर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.